पडलेगावकरांचा किशन 3000 सुद्धा आज मुंबई केसरी मैदानामध्ये दाखल झालेला आहे. तुम्ही बघू शकता, किशन ज्याप्रमाणे सर्जा नाव करतोय तसा आज किशनसुद्धा आज मैदानामध्ये दाखल झालेला आहे. जो बैलाने आता महाराष्ट्रामध्ये सध्या धुमाकूळ घातला आहे असा विहान शिवाजी पाटील पडलेगाव यांचा फाजीलराव हा देखील आज भिवंडी येथे मुंबई केसरी मैदानात दाखल झालेला आहे. एक नामवंत असा फाजीलराव देखील आज मैदानात दाखल झालेला आहे. ज्या बैलानं उसाटणे मैदान गाजवला असा गरुड्या आणि पिंटू शेठ पाटील उंबरली यांचा वजीर हे देखील आज मैदानासाठी सज्ज झालेले आहेत. राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा तेजा 1001 आणि उसाटणेकरांचा रायबान रायफल ND शेटचा हां आज देखील मैदानात दाखल झाले. पक्षा आणि टिटवी घरचा साथ गोलोलीकरांचा भारत केसरी मैदानात दाखल झालेला आहे. नेरेकरांचा चंदरसुद्धा आज मुंबई केसरी मैदानामध्ये आलेला आहे. पिंपलघरचा तेजा 8181 हा सुद्धा घरच्या मैदानात पडणार आहे आज, तोही सुद्धा सज्ज झालेला आहे. बिग शॉट लक्षा देखील मैदानात दाखल झालेला आहे. रुद्रा 808 हा सुद्धा मैदानात दाखल झालेला आहे. बघा, एक नामवंत बैल बादलसुद्धा मैदानात दाखल झालेला आहे आज. मंत्री 4550 सुद्धा आज भिवंडी केसरी मैदानात मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. बघू शकता तुम्ही, मंत्रीसुद्धा आज मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. वडपे खांडप्याचा हरण्यासुद्धा आज भिवंडी मैदानात दाखल झालेला आहे. दावडी एक्सप्रेस लक्षासुद्धा आज भिवंडी मैदानात दाखल झालेला आहे. एक बिंजोडचा नामांक बैल असा लक्षा आज भिवंडी मैदानात दाखल झालेला आहे. वरदान 5050 आज भिवंडी मैदानात दाखल झालेला आहे आणि सोबत महबूब 8001 हा त्या दोघांचा पैरा आहे आज भिवंडी.